MD करण्यासाठी नीटची पात्रता परीक्षा द्यावी लागते. मात्र नीट परीक्षेचा अभ्यास न झाल्यामुळे तणावाखाली असणाऱ्या एका तरुणीनं 12व्या मजल्यावरनं घराच्या गॅलरीमधनं उडी मारून आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी या तरुणीनं एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. यामध्ये नीट परीक्षेमध्ये अपयश येत आहे असा उल्लेख आहे. दरम्यान याबाबत कापूरबावडी पोलिसांचा आता पुढील तपास सुरू आहे. MD करण्यासाठी नीट ही पात्रता परीक्षा द्यावी लागते. मात्र नीट परीक्षेचा अभ्यास न झाल्यामुळे एका तरुणीनं आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी तिनं स्वतःच्या डाव्या हाताच्या मनगटावरती आणि मानेवरती चाकून वार करून घेतले होते. त्यानंतर तिनं उडी मारून आत्महत्या केली आहे. आत्महत्येपूर्वी तिनं लिहिलेली चिठ्ठी घरामध्ये सापडली आहे. त्यातही नीट परीक्षेमध्ये अपयश येत आहे असा उल्लेख असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. कोलशेत येथील एव्हरेस्ट वर्ल्ड सोसायटीमधील ग्लोरी इमारतीमध्ये राहणारी शर्मिष्ठा हिनं MBBS केल्यानंतर 2017मध्ये पहिल्यांदा नीट परीक्षा दिली. मात्र त्या परीक्षेमध्ये तिला अपेक्षित यश मिळालं नाही. त्यामुळे ती यंदा पुन्हा नीट परीक्षेला बसली होती. काही दिवसांवरती परीक्षा आल्यामुळे तिनं अभ्यास देखील सुरू केला होता. मात्र अभ्यास न झाल्यामुळे मागील 4 ते 5 दिवसांपासून ती मानसिक तणावाखाली होती. शनिवारी सकाळी लवकर शर्मिष्ठा आणि तिची डॉक्टर आई एकत्रच उठल्या होत्या. त्यामुळे तिनं आईला झोपण्याचा सल्ला दिला. मात्र दरम्यान शर्मिष्ठा फ्रेश झाली आणि अचानक तिनं डाव्या हाताच्या मनगटावर आणि मानेवरती चाकून वार केले. त्यानंतर सकाळी 7 ते 7:30 वाजण्याच्या सुमारास तिनं 12व्या मजल्यावरनं घराच्या गॅलरीमधनं उडी घेऊन आत्महत्या केली आहे. तत्पूर्वी शर्मिष्ठा हिनं एक चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्यामध्ये तिनं नीट परीक्षेमध्ये यश मिळत नसल्याचं नमूद केलंय. तसेच परीक्षेचा अभ्यास झाला नाहीये, त्यामुळे मी ही पाऊल उचलत आहे असं देखील तिनं नमूद केलंय असं पोलिसांनी सांगितलंय. शर्मिष्ठा हिची आई त्वचारोग तज्ज्ञ तर वडील इंजिनियर आहेत. दरम्यान या प्रकरणी कापूरबावडी पोलिसांनी नोंद करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला आहे.
तपास सुरू आहे.
आज सकाळी नियंत्रण कक्ष ठाणे मुख्य नियंत्रण कक्ष येथून पोलीस ठाण्यास संदेश प्राप्त झाला की हे एव्हरेस्ट वर्ल्ड या बिल्डिंगमधून एक मुलगी हिचा खून झालेला आहे आणि ती खाली पडलेली आहे. असं समजताच आम्ही कापूरबावडी पोलिसांचे सिनियर PI Deshmukh, आणखी अधिकारी स्टाफ, तसंच परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त स्वामी सर असे आम्ही सगळे घटनास्थळी रवाना झालो. सगळी चौकशी केली. 12वा माळा, मुलीचं नाव आहे शर्मिष्ठा
सुपल सोम.
एवरेस्ट वर्ल्ड में रहता है. ये गेट नंबर 1 है. ये बार बिल्डिंग है. एक डॉक्टरीन बाई है, वो उसका कसं बोलायचं हो?
क्या मर्डर हुआ है, सुसाइड हुआ है?
मेरे हिसाब से तो इसका मर्डर हो गया।
कौन कौन रहता है उनके फैमिली?
अरे वो तो फैमिली है वो, मेरे हिसाब से लगता है। बोला क्या मैंने जो देखा है।
क्या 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 देखा है?
अरे क्या देखा है बोले तो अभी क्या बोलना चाहिए, जो दिख रहा है ना।
गले के ऊपर, गले के ऊपर कुछ?
हाँ, गले के ऊपर उसका वार है, फलाना है, बिस्ताना है, वो ऊपर से नहीं गिर के मर गया।
ठीक, चलिए।
राज वैशंपायन, सी 24 तास, मुंबई. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.